नमस्कार, तुम्ही दुधी भोपळ्याची अशी भाजी कधी बनवून खाल्ली आहे का? एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी दुधी भोपळा घेऊन त्याची वरची साल काढून घ्यायची. हे पहा, या प्रकारे. नंतर शेंडा आणि बुडक्याचा थोडा थोडा भाग काढून टाकायचा आणि मी दाखवल्याप्रमाणे 1 इंच इतपत चौकोनी काप करून घ्यायचे. भोपळा चिरून झालाय. इथं आधीच तांब्याभर पाणी उकळण्यास ठेवलेलं. पाणी गरम झाल्यावर चिरलेला भोपळा पाण्यात टाकला. वरून चमच्याभर बारीक मीठ घालून भोपळा शिजवून घ्यायचा आहे. भोपळा शिजायला खूप वेळ लागत नाही, लगेच शिजतो आणि भोपळा खूप जास्त शिजवला तर भाजी पानचट होते, भाजीला जशी हवी तशी टेस्ट येत नाही. भोपळा शिजतोय तोपर्यंत वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, जिरे, खोवलेलं ओलं खोबरं घालून बारीक वाटण बनवून घेतलं. हे पहा, भोपळ्याचा कलर चेंज झालाय, भोपळा शिजलाय. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कढईत तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंगपूड, हिरव्या मिरचीचे वाटण घालून चांगलं परतलं. नंतर हळदपूड आणि शिजलेला भोपळा घालून मसाल्यात चांगला परतला. वरून चवीनुसार मीठ, गरम मसाला, जाडसर शेंगदाण्याचं कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं मिक्स केलं. वरती झाकण लावायचं आणि सेकंदभर भाजी मसाल्यात वाफलवून घ्यायची. हे पहा, खूप छान हिरव्या वाटणातील दुधी भोपळ्याची भाजी बनवून तयार झाली. गरमागरम भाकरी आणि bhoplyachibhaji खाण्यास घ्या, खूप छान लागते.